आकाशवाणी मुंबई, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठीचा प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात सतरा राज्यातल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये येत्या शुक्रवारी एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातल्या नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघात मतदान होणार असून इथला प्रचार आज संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा सर्वच पक्षांचा प्रयत्न आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या प्रचारासाठी आसामच्या दौऱ्यावर असून आज नलबारी इथं त्यांनी एका सभेला संबोधित केलं. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या प्रियांका गांधी टिटाबोर ते जोरहाट मार्गावर रोड शो करणार आहेत. गेल्या दीड दोन वर्षात सरकारनं शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले असून सोयाबीन, कापूस आणि संत्रा उत्पादकांच्या अडचणींवर सरकार काम करत आहे. आचारसंहिता संपल्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. रामटेक लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ नरखेड इथं आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. उमरखेड इथं स्वतः बाईक चालवत शिंदे प्रचारफेरीत सहभागी झाले होते. थेट प्रचारसभा, प्रचारफेऱ्या याबरोबरच पत्रकार परिषदा आणि मुलाखतींमधून राजकीय नेते आपापली भूमिका मांडत आहेत. एक देश एक निवडणूक ही संकल्पना राबवावी अशी संपूर्ण देशाची इच्छा असल्याचं भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका हिंदी वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी आज गाझियाबाद इथं संयुक्त पत्रकार परिषद घेतली. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आणि विरोधी पक्षांच्या बाजूनं जनमत तयार होत असल्याचं राहुल गांधी यावेळी म्हणाले. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा सकल देशांतर्गत उत्पादन दर अर्थात जीडीपी दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा अंदाज I am F अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं वर्तवला आहे. या वृद्धी दरामुळे भारत जगातल्या सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या दिशेने आगेकूच करत असल्याचं I am एफनं सुधारित अहवालात नमूद केलं आहे. याच कालावधीत चीनचा जीडीपी वृद्धी दर चार पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असा अंदाजही I am एफनं वर्तवला आहे. रामनवमी आज सर्वत्र उत्साहात साजरी होत आहे. अयोध्येत उभारलेल्या मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पहिल्यांदाच रामजन्मोत्सव साजरा होत आहे. सकाळपासूनच प्रभू रामाच्या मूर्तीची विधिवत अभिषेक आणि सागरसंगीत पूजा अर्चा करण्यात आली. दुपारी ठीक बारा वाजून सोळा मिनिटांनी गाभाऱ्यातील रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणं पडली. हा किरणोत्सव पाहण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी झाली होती.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रामनवमीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यातही ठिकठिकाणी रामनवमीनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत गिरगाव परिसरातील प्रसिद्ध राम मंदिरं तसंच वडाळ्याच्या ऐतिहासिक राम मंदिर इत्यादी ठिकाणी रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला. नाशिकमध्ये प्रसिद्ध काळाराम मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. अकोला शहरातल्या पुरातन राम मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली आहे. श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा समितीतर्फे शहराच्या प्रमुख चौक सजवण्यात आले आहेत. मंदिरात आकर्षक रोषणाई सजावट करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यात रामजन्मोत्सवानिमित्त प्रभात फेरी आणि शोभायात्रा काढण्यात आल्या. शिर्डीच्या साईबाबा समाधी मंदिरात संस्थानचे अध्यक्ष आणि प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी सपत्नीक पाद्यपूजा केली. नांदेड, गोंदिया, धुळ्यातही श्रीरामनवमी आज मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरी होत असल्याचं आमच्या तिथल्या वार्ताहरानं कळवलं आहे. नाशिकमधल्या गोदावरी नदीची स्वच्छता मोहीम सुरू आहे. त्याअंतर्गत नदीतून गाळ काढण्याच्या उपक्रमात स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून नागरिक सहभागी होणार आहेत. गाळ उपसण्याचं काम दोन महिने चालणार असून त्यामुळे दररोज तीस लाख लिटर पाण्याची क्षमता वाढणार आहे. हे काम संपल्यानंतर नदीतील पाण्याची क्षमता शंभर कोटी लिटरनं वाढेल, असं नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितलं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.